हा व्हिडिओ सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका मेन बिल्डिंग मेन ब्रांचचा. आज दिनांक चार जून दोन हजार पंचवीस. आज पावसामुळे बिल्डिंगच्या इथे पाणी साचल्यामुळे महापालिकेचे कर्मचारी बघून सुद्धा त्यावर पाणी कसे घालवावे हे बघत नाहीत. मला असं वाटतं की सांगली मिरज कुपवाडचे आयुक्त महापालिकेत हेलिकॉप्टरने येतात का? महापालिकेत येणाऱ्या नागरिकांना पाण्यातून जाऊ लागत आहे. महापालिका प्रभागातले स्वच्छता निरीक्षक व कर्मचारी काम चुकार करत आहेत. महापालिकेची अशी अवस्था आहे तर सांगली शहराची काय अवस्था आयुक्तांना बघितली पाहिजे. अशी वस्तुस्थिती असताना येणाऱ्या पावसाळ्यात नाले सफाई नाहीत. आयुक्त फक्त टक्केवारीवर लक्ष आहे का? शहरामधील प्रमुख भागांमध्ये पाणी साचत आहे तरीही महापालिकेचं लक्ष नाही. आज आयुक्तांना भेटायला गेलो असल्यास ते परगावी असल्याचं सांगितलं जातं. आयुक्तांना विनंती आहे, सांगली शहरामधील महापालिका समोर समोरील एक नंबर चौक तेथेही पाणी दलदल झालेलं आहे. महापालिका कानाडोळा करत आहे. जे पाणी साठा होतं ते लवकरात लवकर आपल्या महापालिका कर्मचाऱ्यांना पाणी निचरा व्हावं हे आदेश द्यावेत. असे नाही घडल्यास मी आंदोलनाचा इशारा देतोय. अकबरभाई शेख, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्ष, सांगली शहर जिल्हा युवक सरचिटणीस.